नमस्कार, आहे तुमचं सुषमा. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मग दिवाळीला किंवा मग प्रवासात नेण्यासाठी पण आपण दोन प्रकारचे चिवडे तयार करणार आहोत.
Sushma's Kitchen.
एक चिवडा आहे तो पातळ पोहेचा चिवडा आहे आणि दुसरा आहे तो मुरमुऱ्याचा चिवडा आहे. अगदी कुरकुरीत चिवडा तयार होतो पोहेचा पण आणि मुरमुऱ्याचा पण. पाहू शकता तुम्ही.
पर्यंत
बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी पोहेचा चिवडा तयार करणार आहोत आणि नंतर मग मुरमुऱ्याचा चिवडा तयार करूया.
पण सुरुवातीला
आज आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. हे पाव किलो पोहे आहे, 250 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत. मी पाहूया.
बाकीचं साहित्य
ही मोहरी घेतलेली, हळद, जिरं, साखर आहे ही पिठी साखर, खोबऱ्याचे काप, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे, धने जिरे पूड, हिंग आहे हे, काळं मीठ आणि हे साधं मीठ आणि आवश्यकतेनुसार तेल लागेल.
आपण एक मसाला
तयार करूया. यामध्ये आपण काळं मीठ घेणार आहोत. हे जेवढा आपला चिवडा आहे त्या प्रमाणात हे मीठ वापरायचं आहे. साधं मीठ घेतो यामध्ये. पिठी साखर घ्यायची आहे, धने जिरे पूड, हे एकत्र धने आणि जिरे भाजून केलेली पावडर आहे. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला पण फिरून घेऊ शकता किंवा मग असं पण मिक्स करू शकता.
हा जो
तयार केलेला मसाला आहे या पोहेवरती टाकून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही चाट मसाला पण वापरू शकता आणि सर्व पोहेंना हे पुन्हा मीठ वगैरे काही टाकणार नाही, हेच मीठ याला व्यवस्थित होतं, तशा प्रमाणातच तुम्ही मीठ वापरायचं आहे.
यामध्ये छान
पोहेचं प्रमाण जसं असेल तसं मसाल्याचं प्रमाण वापरू शकता. आता हे मिक्स करून ठेवलं आहे आपण.
कढई गरम करायला ठेवली.
मध्ये आपण चिवड्याच्या आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतले, मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचे, हिरवी मिरची टाकून घ्यायची.
गरम झाल्यानंतर ते तडतडल्यानंतर तडतडल्यावर
मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त, थोडीशी पांढरट होऊ द्यायची.
करून
शेंगदाणे टाकायचं माझ्या हाताने स्किप झाले, आपण यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडा वेळ परतून घ्यायचे, एकदम तळू पण द्यायचे नाही सर्व, पण एक थोडेसे भाजून परतून घ्यायचे. याच्यामध्ये अर्धवट तळून झाल्यानंतर खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे, ते पण आपल्याला छान गुलाबीसर रंगावरती तळून घ्यायचं.
थोडे तळून घ्यायचे आपल्याला.
हे सर्व साहित्य व्यवस्थित छान तळल्या गेलं पाहिजे, नाही तर चिवडा असा चिवट होतो व्यवस्थित जर तळल्या गेलं नाही तर. हिरवी मिरची वगैरे कमी वाटतंय, थोडं आपण वाढवू शकतो, पण सुरुवातीला जर जास्त टाकलं गेलं तर मग एकदम पोहेला जास्त होतं तेल. आता खोबऱ्याचे काप पण आपले तळत आलेत व्यवस्थित. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळल्या गेला.
त्यामध्ये पाहिजे
फुटाण्याचं डाळ सांगायचं विसरले, ते आपण टाकून घेतो. सर्वात शेवटी फुटाणे डाळ टाकून घ्यायचे.
कारण हे आधीच भाजलेलं असतं, त्यामुळे जास्त तळायची गरज नाही आहे त्याला. यामध्ये जे साहित्य खोबरं, शेंगदाणे हे वापरले, तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त प्रमाण वापरू शकता. मला भरपूर प्रमाण आवडतं खोबरं आणि शेंगदाण्याचं, त्यामुळे मी जास्त प्रमाणात वापरलेले आहेत. हे 2 मिनिट परतून हळद टाकून घ्यायची. गॅस एकदम कमी ठेवायचा, मात्र मोठा गॅसवरती नाही ठेवायचं, नाही तर हळद करपली जाते. एक साधारण छोटे चमचा भरून एक साधारण छोटे 2 चमचे हळद टाकली, एक अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. गॅस बंद करून टाकायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तिखट वापरत नाही, जो तिखटपणा येईल तो मिरचीचाच आहे, त्यामुळे लाल तिखट वापरत नाही. आणि मिरची आणि कढीपत्ता असा व्यवस्थित छान तळला गेला पाहिजे काळसर रंगावरती, म्हणजे चिवडा हा महिनाभरही छान कुरकुरीत राहतो. थोडासा गरमपणा कमी झाला आहे आपला, आपला गॅस पण बंद आहे. हे जे आपण साखर, मीठ आणि धनेपूड लावून ठेवलेली पोहे आहे ही यामध्ये टाकून घ्यायची. मोठी कढई जर तुमच्याकडे असेल तर मोठ्या कढईमध्ये तुम्ही किलोभर पोहेचा पण चिवडा अशा पद्धतीत करू शकता. छोटी कढई असल्यामुळे मी छोट्या प्रमाणात हे व्यवस्थित मसाला आणि पोहे छान एकत्र मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. आपण याला 2 चमचे वापरूया, म्हणजे व्यवस्थित मिक्स केले जाते. मिक्स करून घ्यायचे. गॅस मात्र आपला बंदच आहे. पूर्ण मिक्स करून झाल्यानंतरच आपण गॅस सुरू करणार आहोत. या पद्धतीनं केलेला चिवडा अगदी कुरकुरीत होतो व पोहे अशी आकसल्या जात नाही जास्त प्रमाणात. चिवडा आपण व्यवस्थित छान मिक्स करून गॅस सुरू करूया आणि गॅस एकदम कमी ठेवून थोडासा हा चिवडा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत होतो हा. डायरेक्ट अशी पोहे भाजल्यामुळे ही पोहे बघा तुम्ही अशाला अशी राहिली नाही तर एखाद्या वेळेस काय होतं पोहे आकसले जाते. या पद्धतीनं केल्यानंतर पोहे बिलकुल आकसले जात नाही. आणि आधी भाजल्यामुळं काय होतं पोहे एखाद्या वेळेस चिवडा मिक्स करताना पण त्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीनं केल्यानंतर व्यवस्थित पोहे अख्खे राहतातही आणि पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत चिवडा तयार होतो. आता हा तयार आहे चिवडा. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ गरम कढईतच 1-2 मिनिट ठेवून घ्यायचा आहे.
पोहेचा चिवडा तयार आहे. मुरमुऱ्याचा चिवडा बनवूया.
आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार. मी हे पाव किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे हे कधीही कुरकुरीत असेच घ्यायचे चिवडा बनवण्यासाठी, नाहीतर चिवडा हा चिवट होतो. कुरकुरीत नसतील तर तुम्ही थोडेसे उन्हामध्ये किंवा मग कढईमध्ये गरम करून घ्यायचे. हे पाव किलो मुरमुरे आहेत, हे शेंगदाणे आहेत, खोबऱ्याचे काप आहेत, फुटाण्याचं डाळ आहे, हळद, तिखट, पिठी साखर आहे, धनेजिरे पावडर आहे, हा हे जे आहे ते आमचूर पावडर आहे, काळं मीठ आहे आणि आपण साधं मीठ पण घेतलं आहे, जिरं आहेत, मोहरी आहेत आणि हा कढीपत्ता आणि आवश्यकतेनुसार आपल्याला मुरमुऱ्यावरती आपण मीठ टाकून घ्यायचं आहे.
साहित्य पाहूया. तेल लागणार आहे.
सॉल्टेड मुरमुरे असल्यामुळे मीठ तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करून घ्यायचं, टाकून घ्यायचं आहे.
काळं मीठ पण
फोडणीमध्ये मीठ आणि ते टाकल्यावर काय होतं, एकाच ठिकाणी लागले जातं, त्यामुळे थोडंसं असं टाकून मिक्स करून घ्यायचे.
हे जे आहे मुरमुरे
हे आमचूर पावडर आहे आंबटसरपणा येण्यासाठी, किंवा मग तुम्ही सायट्रिक ॲसिड पण खूप जण वापरता, साधारण छोटे 2 चमचे आहे.
धने पावडर टाकलेत
आणि हे जे धने पावडर वगैरे जर आपण तडक्यामध्ये टाकलं तर जळाल्या जाते, त्यामुळे थोडंसं कच्चेपणाचा वासच त्याला छान येतो. एक छोटे 2 ते 3 चमचे जेवढे तुमचे मुरमुरे आहेत त्या प्रमाणात पिठी साखर टाकून घ्यायची आहे.
आपल्याला तुम्ही
हे तडका करायच्या आधीच टाकून ठेवायचं, म्हणजे कसं एकदम डायरेक्ट आपल्याला तडका छान देता येतो. याचं प्रमाण मसाल्याचं तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त साहित्य टाकलंय ते मिक्स करून घेऊया.
करू शकता.
त्यासाठी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची, त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. आवश्यकतेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे, जसे तुमचं मुरमुऱ्याचं प्रमाण आहे तसं. आणि मोठ्या 2 पळी तेल आहे, तेल गरम झालं का ते चेक करूया. मोहरी टाकून घ्यायची यामध्ये, तडतडली की जिरं टाकून घ्यायचे, तर शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे, डाळ व खोबरं तुमच्या आवडीनं कमी जास्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचे.
आणि थोडेसे
आपले थोडे परतून झाले, खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित ब्राऊन कलरवर येईपर्यंत हे सर्व साहित्य छान तळून घ्यायचे. कच्चं ठेवायचं नाही, कच्चं ठेवले की चिवडा हा सरदला जातो. जे चिवड्याचं मसाल्याचं साहित्य आहे हे तळताना गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे छान आतपर्यंत हे छान खरपूस तळलं जातं. गॅस मोठा ठेवला तर वरच्या साईडनं करपलं जातं व आतमधनं हे कच्चंच राहतं, त्यामुळे शक्यतो कोणताही चिवडा बनवताना गॅस मात्र लोच ठेवायचा.
आणि कढीपत्ता टाकून
शेंगदाणे छान ब्राऊन कलरवर तळून झाले घ्यायचं आणि कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा.
झालाय आहे,
आपण यामध्ये आता फुटाण्याचं डाळ टाकून घ्यायचंय. काही जण डाळ हे कच्चं पण टाकतात, काही जण फोडणीत टाकतात, तुम्ही कोणत्याही पद्धतीनं वापरू शकता. आणि हे मिक्स छान तळून झाले, गॅस बंद करून घ्यायचा व कढई खाली उतरून घ्यायची.
करून घ्यायचं.
आपल्याला गॅस आहे थोडासा गरमपणा कमी होऊ द्यायचा आहे, उकळी थोडीशी कमी झालेली आहे, हळद टाकून घ्यायची आहे.
तडक्याचं तेलावरनं तेलाचे
गरम तेल असताना जर टाकलं तर हळद जळल्या जाते व काळपटपणा येतो चिवड्याला.
तसं
तिखटाचं प्रमाण तुम्ही वापरू शकता, तिखट टाकून घ्यायचं आहे. साधारण छोटे 2 चमचे तिखट, 2 ते 3 चमचे तिखट वापरतीये मी. तडक्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचंय. आपण मीठ आधीच मुरमुऱ्यावरती टाकून घेतलं. यामध्ये जर मीठ टाकलं तर मसाल्यालाच मीठ जास्त लागतं व मुरमुऱ्यात मिक्स होत नाही, त्यामुळे आपण आधीच मीठ टाकून घेतले. आता हा तडका आपण थोडा थोडा करत ह्या मुरमुऱ्यावरती टाकून घ्यायचा आहे. मुरमुऱ्यावरती थोडं थोडं टाकत आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित लागल्या जातो सर्वच मुरमुऱ्याला. हा मिक्स करतच आपण एका साईडनं टाकून घेतोय.
आता हे छान मिक्स करून घेऊया. हा मी पाव किलो मुरमुऱ्याचा चिवडा केला आहे. तुम्ही किलोभर मुरमुऱ्याचा पण चिवडा तयार करू शकता. फक्त यात जे वापरलेलं प्रमाण आहे तेल वगैरे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करायचे. सर्व तडका यावरती टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित प्रमाण झालंय तेल आणि मसाल्याचं आपल्याला, आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपला खमंग आणि खुसखुशीत असा मुरमुऱ्याचा चिवडा, आपला पोहे आणि मुरमुऱ्याचा चिवडा. दोन्ही चिवडे तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये जर हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित थंड झाल्यानंतर ठेवले तर अगदी महिना ते 1.5 महिना तुम्ही एखाद्या पॉलिथिनमध्ये पॅक करून घेऊन गेलात ते पण छान कुरकुरीत राहतात. कधीही या पद्धतीनं केलेला चिवडा सरदल्या जाणार. दोन्ही चिवडे तुम्ही नक्की करून पहा. अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.